नमस्कार, मी सरिता. तर आज आपण बनवणार आहे गाजराचा हलवा. तर ते बघू शकताय, ह्याच्यासाठी मी गाजर घेतलेत, मस्त मंडईतनं गाजर आणलेत. छान अशी देशी गाजर मिळालेत, गोड आहे खायला गाजर. तर आता मी ही गाजरं खिसून घेते. हे बघा, खिसणीनं ही गाजर अशी खिसून घेते. कसं थंडीच्या दिवसात डोळ्यांसाठी गाजर हे खाल्लंच पाहिजे, त्यासाठी आज आपण बनवूया मस्त असा गाजराचा हलवा. हे मधलं तुम्ही नाही घेतलं तरी चालतंय, कारण मधले जे काय म्हणतात ह्याला मुळं असतं ते जरा त्याच्यामुळं पोट दुखण्याचं जरा जास्त हे असतं, म्हणूनसाठी घ्यायचं नाही, मधलं मूळ काढून टाकायचं. सुळा <laughs> त्याला सुळा म्हणतात. हम्म बस छान. आमची आजी म्हणायची की हा सुळा खायचा नाही, त्यामुळं पोटात दुखतं, म्हणून हा मधला जो भाग गाजराचा असतो ना तो खायचा नाही. कवळा असेल तर ठीक आहे, पण हे शक्यतो खाऊ नका, कारण ह्याच्यामुळं पोटात दुखतं. तर हे बघू शकता, गाजर असं एक किलो छान असं खिसून घेतलंय. तर त्याच्यासाठी आता हे हे एक मग एक कप दूध आहे, म्हशीचं दूध आहे ताजं चांगलं, काजू, बदाम, वेलची आणि हा खवा आहे. तर आता आपण करूया कढई छान अशी. तर आता ही कढई ठेवून घेतली गॅसवर. तर आता आपण तूप घालूया, एक चमचा तूप. घरच्या म्हशीच्या दुधाचं तूप आहे हे. गाजर पण मस्त अशी मंडई छान मिळाली ती. तर करूया मस्त असा गाजराचा हलवा. चांगलं तुपावर मस्त असं भाजून घेऊया आणि मग आपल्याला दूध घालायचं आहे त्याच्यात. gajar halwa हा डोळ्यांसाठी, गाजर डोळ्यांसाठी खरं तर खूप छान, तर गाजर हे खाल्लंच पाहिजे. गाजराची कोशिंबीर, गाजर अशा बरेच पदार्थ गाजरापासून केले जातात. गाजराची कोशिंबीर तर खूप छान लागते.
आमच्या आजी तर पूर्वी अशी शिजवून घ्यायच्या गाजरं, कवळी कवळी शेतातली गाजरं अशी मडक्यात शिजवायची आणि ते खायला एक नंबर लागायची गाजरं, मस्त अशी शेतातली गाजरं. चला तर आता हे दूध घालूया. दुधाबरोबर छान असं शिजलं जातंय हे gajar halwa. खीस हा प्रॉपर शिजला जातो ह्याच्यात, त्यामुळं दुधातलं साई जरी तुम्ही दुधावरची घातली तर अगदी खव्यासारखं छान होतो gajar halwa. मस्त असा शिजतच आलाय gajar halwa. तर आता आपण ह्याच्यात हे का हा खवा टाकूया. खव्यानं कसं मस्त असं एक टेक्स्चर येतंय खवा आणि gajar halwa एकदम छान लागतो. वेलची पण घालूया आणि लास्टला साखर टाकूया, कारण कसं गाजर हलव्याचा जो कलर असतो ना तो लास्टपर्यंत चांगला राहतो, त्यासाठी साखर नेहमी लास्टला टाका, शेवट. हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला लास्टला साखर घालूया आपण. तर आता हे बघा गाजरातला आता छान शिजलाय. तर आता आपण साखर घालूया लास्टला. तर साखर आता मी एवढी घेतली एक किलोच्या ह्याच्यासाठी, हलव्यासाठी. तर तुमच्या अंदाजानुसार तुम्ही टाकू शकता, कितपत गोड हवंय त्याच्यानुसार तुम्ही साखर घालू शकता. गाजरं गोड असतील तर साखर कमीच घाला आणि गाजरं जर सपक असेल गाजर तर साखर जरा थोडीशी जास्त घाला. बघू शकताय कलर किती छान आलाय. तर आता हे काजू बदाम पण असे छान तळून घेतलेत तुपावर. तर आपण हे घालायचेत लास्टला, लास्टला टाकूया. जरा साखर वितळली की मग घालूया आपण. तर मस्त तयारच झालाय gajar halwa. तर आपण आता ह्याच्यात हे ड्रायफ्रूट्स टाकूया.
थंडीच्या दिवसात मस्त खायला छान. नक्की तुम्हीही जरूर करा, खावा आणि भरपूर अशी मजा करा. धन्यवाद. तर बघू शकताय gajar halwa मस्तच झालाय, खायला तर एक नंबर. बघू शकताय. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कमेंट कळवा. धन्यवाद.